हाय एव्हरीवन, आज मी घेऊन आले आहे रंगोळीची डिझाईन. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे ते तुम्हाला मी सांगते. बघा, हा मी सतरा बाय सतराचा मी हे घेतलेला आहे, स्क्वेअर घेतलेला आहे सतरा बाय सतरा. बघूया आपण काय करायचं आहे. बघा, सतरा बाय सतरा, सतरा बाय सतराचा दिसतंय का? सतरा बाय सतराचा मी इथे हे घेऊन आले. आपण हे घेतलेलं आहे सतरा बाय सतरा बाय सतराचा. हे बघा, आता दिसत असेल तुम्हाला, सतरा बाय सतराचं आपल्याला हे घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हा जो आहे पेपर फोल्ड करून घ्यायचा आहे. आणि इथून असं फोल्ड करून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला ह्याच्याबरोबर आपल्याला सेंटर भेटेल. हा इथे आपल्याला सेंटर पॉईंट आला आहे ह्याचा. हा बघा, इथे आपल्याला त्याचा सेंटर पॉईंट आला आहे त्याचा, त्याच्यासाठी पण हा फोल्ड करून घेतलेला. आता आपल्याला इथे काय करायचं आहे, आपल्याला इथे दीड सेंटीमीटरवरती आपल्याला हे करायचं आहे, दीड सेंटीमीटरचा सर्कल करून घ्यायचा आहे. हा बघा, दीड दीड सेंटीमीटरचा सर्कल करून घ्यायचा आहे. एक मिनिट हा, चार्जिंगची वायर तिथे येते. ओके, आता हा दीड सेंटीमीटरचा आपण इंच दीड इंचाचा दीड इंचाचा आपण हे करून घेतलेलं आहे. हे बघ, दीड इंच दीड इंचाचा आपण हे करून घेतलेलं आहे. आता ह्या इथे पॉईंटवर ठेवायचा आहे आणि हा सर्कल काढून घ्यायचा आहे. हे बघा, पेन्सिलमध्ये नीट बसली नाही आहे. हा आपण सर्कल काढून घेतलेला आहे व्यवस्थित दीड सेंटीमीटरचा, दीड इंचाचा, सॉरी दीड इंचाचा आपण हा सर्कल काढून घेतला. आता यापुढे आपल्याला काय करायचं आहे, ते सांगते. आपल्याला अशी प्रकारची आपल्याला पाकळी बनवायची, ही हाफ सर्कलची पाकळी बनवायची, ही अशी पाकळी बनवायची. तर आपण त्यासाठी काय करायचं बघा, आता हा मी पेज घेतलेला आहे, याची उंची आहे याची उंची आहे जवळजवळ सात सात सें इंच सात इंच याची उंची आहे, याची सात इंच. तर आपल्याला काय करायचं आहे, हा पेपर मी मधून फोल्ड केलेला आहे, हा पेपर आपल्याला मधून फोल्ड करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, इथे ह्या शेवटीला सॉरी काय करायचं आहे, ह्या पेपर आपण हा फोल्ड केल्यानंतर आपण इथून सुद्धा आपल्याला मध्यभागी फोल्ड करायचं आहे.
मध्यभागी फोल्ड केला. आता आपल्याला ही तुम्हाला दाखवते म्हणजे इथे आपल्याला ही सेंटर मिळाला, हा याचा सेंटर भेटला आपल्याला, या सेंटर भेटला. या सेंटरपासून पुन्हा वरच्या साईडने पुन्हा त्याचा हाफ घ्यायचा आहे आपल्याला, पुन्हा वरती हाफ घ्यायचा आहे. बघा पहिला हाफ घेतला, नंतर हाफचा पुन्हा आपल्याला हाफ करायचा आहे, म्हणून इथे पुन्हा हाफ करून घेते. हे बघा इथे पुन्हा त्या हाफवरती मी पेन्सिलने हे करून घेतलं. आता काय करायचं आहे आपल्याला, इथून आपल्याला अर्धा इंचवरती मार्किंग करायचं आहे. अर्धा इंचावरती आपण मार्किंग केलेलं आहे. इथून नंतर आपल्याला एक इंचावरती मार्किंग करायची आहे, खालून एक इंचावरती करायची आहे आणि इथे सुद्धा एक इंचावरती आपल्याला मार्किंग करायचं आहे. शेपसाठी सांगते मी काय करायचं आहे. आणि त्याच्या पुन्हा इथून अर्धा इंच परत वरती घ्यायचे आणि इथून आपल्याला दीड इंच वरती आपल्याला मार्किंग करायचं आहे असं. आणि जिथे आपण मध्य घेतलेला, हां या पेपरचा मध्य घेतलेला, तिथे आपल्याला सव्वा दोन इंच, हे बघा सव्वा दोन इंचावरती आपल्याला मार्किंग करायचं आहे. सव्वा दोन इंचावरती आपण इथे मार्किंग करून घेत आहोत. ओके. आणि पुन्हा इथे या अर्ध्यावरती आपल्याला पुन्हा इथे दीड इंचावरती आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे. आणि हा शेवटचं शेवट. आता तुम्हाला कळलं का काय केलं आहे? मी पेज घेतला आहे तो सात इंचाचा आहे, त्याचा मी पुन्हा एकदा हाफ केला आणि नंतर वरच्या साईडनी हाफचा पुन्हा हाफ करून घेतला आहे. ओके. आणि याच्या पण खालच्या साईडला आपण अर्धा इंचने हे केलं आहे, अर्धा इंचने मार्किंग केलेलं आहे. अर्धा इंच मार्किंग करून मी इथून वरती एक इंच घेतलं, एक इंचावरती मी मार्किंग केलेली आहे. पुन्हा दीड इंचावरती पण मार्किंग करून घेतलेली आहे. जिथं आपण एक इंचाची मार्किंग केलेली आहे त्याच्याबरोबर बाजूला एक इंचाची पुन्हा मार्किंग करून घ्यायची आणि जिथं दीड इंचावरती घेतलेली आहे तिथे पुन्हा दीड इंचावरती मार्किंग करायची. म्हणजे इथून आपलं किती येते, या एकच्या पुढे आपण जे अर्धा इंच पुन्हा घेतलं आहे वाढवून त्याच्या इथे आपल्याला दीड इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे. आणि जिथे आपण हाफ घेतला आहे तिथे आपण सव्वा दोन इंच सव्वा दोन इंच आपण मार्किंग करून घेतलेलं आहे. आणि जिथे हाफचा हाफ घेतला आहे तिथे आपल्याला पुन्हा दीड इंच करायचा आहे. दीड इंच केल्यानंतर आपल्याला इथून असा शेप द्यायचा आहे. हे रेषा जे आहेत ते आपल्याला जुळवायचे, जिथून आपण घेतल्यात तिथून आपल्याला हा पाकळीचा शेप द्यायचा आहे. बघा हा पाकळीचा आपल्याला शेप द्यायचा आहे. अशा प्रकारे हा पाकळीचा शेप आलेला आहे. आता हा शेप आपण कट करून घेऊया.
हे बघा, अशा प्रकारे हा आपण पाकळीचा शेप तयार करून घेतलेला आहे. आणि इथून असं वर्तुळाकार केलेला. हे बघा, आता आपण हा पाक पाकळीचा हा भाग घेतलेला आहे. आणि नंतर आपल्याला काय करायचं आहे, जिथं आपण हा हाफ सर्कल घेतलेला, म्हणजे जिथं आपण हा घेतलेला वरती हाफचा हाफ घेतला आहे आपण, हे मी दाखवते तुम्हाला जोडून. हा हाफचा हाफ जो इथं आपण घेतला आहे, हे पूर्ण दाखवते. हाफचा हाफ जो घेतला आहे तिथून आपल्याला इथे शेप द्यायचा आहे, म्हणजे आपल्याला हे इथून याचा याचा हाफ हा आहे, तो मार्किंग करून घेऊया सगळं, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल काय केलं आहे मी. हे मार्किंग केलेले आहे भागाला या. नंतर यापासून इथे आपल्याला शेप द्यायचा आहे. या पकडीपासून आपल्याला हा इथे आपल्याला असे शेप द्यायचा आहे. जिथं आपण हाफ घेतला होता, हाफचा हाफ, तर इथे आपल्याला इथे हा कटिंगचा शेप द्यायचा आहे. हे बघा, अशा प्रकारे पकडीचा आपण हा शेप घेतला आहे. हे बघा, दाखवल्याप्रमाणे हा शेप घेतलेला आहे मी इथे, दिसतंय तुम्हाला एकदम परफेक्ट आला आपला शेप अशा प्रकारे. ओके, आता आपल्याला अशा प्रकारे आपण हा शेप कापून घ्यायचा आहे. आता आपण शेप आपण हा कापून घेऊया. कळतंय का तुम्हाला? हे बघा, कळलंय का? इथून आपल्याला घ्यायचं आहे हा, इथून हाफ घ्यायचा आणि इथून आपल्याला हे घ्यायचं, म्हणजे आपल्याला हे शेप येतो. हा शेप आपण कट करून घेऊया. ही पण पाकळी मी ठेवून देणार आहे, नंतर कधी मला लागली शेपला कुठला तर ही ठेवून देणार आहे, मी टाकून नाही देणार आहे. तर आपण ही साईडला ठेवून देऊया आता. ते बघा, तर आपली अशा प्रकारे आपली ही पाकळी तयार झाली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, बाजूला ठेवते. आता आपल्याला काय करायचं आहे, हा जो सर्कल आपण काढलेला आहे, ह्या सर्कलवर मी पेन्सिल घेते काढून घेते, मला त्याला कलर हे नाही आहे जरा. आता आपल्याला काय करायचं आहे, जिथे आता हे आपण हा ठेवलं आहे हा सर्कल, हा सर्कल आता तुम्ही कोणत्याही बाजूला घ्या, ही पाकळी आपल्याला अशी ठेवायची. हे बघा, एक मिनटं, ही पाकळी जी आपण आहे ती अशी आपण ठेवणार आहोत. हे बघा, अशा प्रकारे आपण ही पाकळी इथे ठेवायची आणि इथे ड्रॉ करून घ्यायचे. तुम्ही मग कुठूनही ड्रॉ करू शकता, असं काही नाही आहे. हे बघा, हे असं ड्रॉ करून घ्यायचं आहे.
अशा प्रकारे. ओके, हे तुम्हाला इथपर्यंत समजलं आहे. इथं ड्रॉ करून घ्यायचे आपण. आता ह्याच्यानंतर <coughs> ही आपल्याला एक पाकळी भेटली, तर ह्या पाकळीला ही रेष जोडा. ही जी आपली रेष आहे, ही पाकळी आली आहे, त्याला हे बरोबर इथून जुळवायचं आहे. त्याला ही बरोबर इथून ह्या पाकळीला जुळवायचं आहे. आणि आता असं आपण आणि हे इथं सेंटरला ठेवा आणि हे आता आपण ड्रॉ करत जायचं आहे. अशा प्रकारे आपण दुसरी पाकळी झाली. इथे पण हेच करायचं आहे. हा जो सर्कल आहे, ही जी लाईन आहे, हे लाईन व्यवस्थित जुळवून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, अशा प्रकारे हे आपण जुळवून घेतलेलं आहे आणि इथे आपण हे ड्रॉ केलेलं आहे. तर आपण सगळ्या ड्रॉ करून घेऊया पाकळ्या. त्या लाईनला बरोबर जुळवायचे आहेत. ही लाईन, ही लाईन आणि ही लाईन जुळायला पाहिजे आपली. ही लाईन आणि ही लाईनला बरोबर टेकून आपल्याला जुळवायचं आहे. अशा प्रकारे जुळवून आपल्याला ड्रॉ करायची आहे लाईन. ओके, तर मी जुळवून घेते आणि ते ड्रॉ करून घेते. ही ड्रॉ केली. आता पुन्हा इथे इथून हे जुळवायचं आहे आणि इथून ड्रॉ करून घ्यायचं आहे लाईन. इथे थोडंसं होतं तर काही नाही आहे गॅप, तो आपण इथे ॲडजस्ट करून घ्यायचा अशा प्रकारे. याला ही रेष मेन जी आहे ना, मेन ही जी रेष आहे, हा जो भाग आहे, ह्या रेषेला आपली ही जुळली पाहिजे. बाकी तुमचं इथे थोडंसं राहिलं तरी काही प्रॉब्लेम नाही आहे, फक्त आपल्याला इथं पाकळीचं जुळवून घ्यायचं व्यवस्थित. तर मी इथे ड्रॉ करून घेतलं आहे. मी ऑलरेडी आखून घेतलेलं, म्हणजे एवढा टाईम नसतो कधी कधी की तुम्हाला हे करायला. अशा प्रकारे हे पण जुळवून घ्यायचं. फक्त आपल्याला लक्षात ठेवायला पाहिजे की हा फक्त जो कॉर्नर आहे तो आपला जॉईन झाला पाहिजे या ह्याच्याशी. एकदम सोपी पद्धत शिकवली मी तुम्हाला इथे.
आता ही आपली लास्टची पाकळी, हे बघा अशा प्रकारे. तर अशा प्रकारे आपलं छानसं असं रांगोळी तयार झाली. जर तुम्हाला ह्यातलं काही कळलं नसेल तर मला कमेंटमध्ये विचारा. अगदी मी सोप्यातली सोपी मेथड तुम्हाला सांगितले की कसं ड्रॉ करायचं आहे ते. सतरा बाय सतराचा आपण स्क्वेअर घेतला आहे, दीड इंचाचा आपण स्कर सर्कल करून घेतलेला आहे दीड इंचाचा. आणि ही जी पाकळीची जी उंची आहे ती सात इंच आहे. सात इंचाचा आपण मध्य घेतला आहे, पुन्हा मध्याचा परत मध्य घेतलेला आहे. इथं आपण अर्धा मीटर घेत अर्धा इंच घेतलेला आहे, इथून वरती एक इंच घेतलेला आहे, इथून त्याच्या बाजूला एक इंच, पुन्हा वरती हाफ इंच घेऊन पुन्हा दीड इंचाने मार्किंग केलेलं आहे. आणि जिथे आपण हाफ घेतले तिथे आपण सव्वा दोन इंच घेतलेला आहे आणि जिथे जे आपण हाफ घेतला तिथे आपण दीड इंच घेतलेला आहे. आणि नंतर आपण ती पाकळी पहिले आपण कट करून घेतली. नंतर ती पाकळी खोलल्यानंतर जिथं आपण हाफ केला होता, जिथं आपण या पेपरचा हाफ केला होता त्या हाफपासून इथून आपल्याला हा आपण शेप दिलेला आहे, या पाकळीचा आपण शेप दिलेला आहे असा. आणि ती कट करून आपण प्रत्येक ठिकाणी पहिले एक पाकळी आपण इथे आखून घेतली. ती एक पाकळी आखून घेतल्यानंतर आपल्याला अशा प्रकारे सगळ्या पाकळ्या आपल्याला भेटल्या आहेत. ओके, तर तुम्हाला ही कशी रांगोळीची डिझाईन कशी वाटली ते मला नक्की सांगा. आणि जर तुम्हाला काही कळलं नसेल तर मला कमेंटमध्ये मला तुम्ही प्रश्न विचारू शकता. Thank you. आणि ही व्हिडिओ कुठेही स्किप न करता तुम्ही बघा, म्हणजे तुम्हाला बरोबर तुम्हाला कळेल. जर तुम्हाला काही डिफिकल्टी झाली तर मला कमेंटमध्ये कळवा. Thank you.